महाकाली काली मातेच्या पायांखाली महादेव कसे आले? आख्यायिका अशी सांगितली जाते की जेव्हा शुंभ निशुंभ नावाच्या राक्षसांनी इंद्रपद हिरावले आणि सर्व देवांना त्राही त्राही करून सोडले, तेव्हा सर्व देवांना शक्तिस्वरूपिणी भगवती देवीची आठवण झाली व ते उपासनेला बसले, बहुतेक कैलासावर. तिथे पार्वती देवी प्रकट झाली व शंकराला म्हणाली, स्तोत्र माझेच हे गाती, शुंभाने तुच्छ लेखिले, पराभूत निशुंभाचे एकत्र सर्व देव हे. आणि मग पार्वतीपासोनी तेथे अंबिकोद्भव जाहिला. कौशिकी नाम ह्यासाठी प्राप्त झाले तिला जगी. तर ही कौशिकी जो मातेचा तिसरा अवतार समजला जातो, ज्याचा जन्म शुंभ निशुंभ राक्षसांच्या वधासाठी झाला. पुढे असे आहे, कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी जाहली, हिमाचलावरी कालिका सर्वत्र ख्याती जाहली. म्हणजे कौशिकीच्या जन्माने आणि तिच्या तेजाने साक्षात हिमगौरी पार्वती काळी जाहली आणि त्यामुळे तिला कालिका हे नाव मिळाले. ही कालिका दहा महाशक्तींपैकी एक आणि सर्वात उग्र समजली जाते. उग्र म्हणजे रागीट, तामसी आणि भयंकर. यानंतर देवी महात्म्यात कालीचा अनेक वेळा उल्लेख आला आहे. शुंभ निशुंभाच्या युद्धाच्या सुरुवातीलाच काली प्रकट होते आणि शंकराला आदेश देते की तू स्वतः शुंभ निशुंभाकडे जा आणि त्यांना माझा संदेश दे की स्वर्ग आणि इंद्रपद सोडून पाताळात जा, नाहीतर तुमचा समाचार घेईन. इथे एक पाहण्यासारखे आहे की शंकर हा हिंदू धर्मात सर्वोच्च अधिकारी समजला जातो, पण त्या शंकराला जी आज्ञा देऊ शकते अशी आदिशक्ती, जिला या प्रसंगानंतर शिवदूती नावाने गौरवण्यात आले, ती सर्वोच्च शक्ती आहे. तिच्यापासूनच सर्वांचा उगम आणि लय आहे. देवी महात्म्यामधील महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ही तिन्ही मूळ आदिशक्ती जगदंबेचीच रूपे, ज्यांनी वेळोवेळी दानव संहारासाठी अवतार घेतले. यानंतरच्या प्रसंगात जेव्हा धूम्रलोचनाचा वध कौशिकी करते, तेव्हा शुंभ निशुंभ आपल्या सर्वोत्तम योद्ध्यांपैकी चंडमुंड नावाच्या भावांना युद्धावर पाठवतात. दोघेही भयंकर असे दैत्य जेव्हा चालून येतात तेव्हा कौशिकीचा राग अनावर होतो आणि परत तिथे चंडिका रूपाने काली स्वतः प्रकट होते आणि दोघांची मुंडकी कापून आणते. केवळ रुद्रपराक्रमी अशी ही चंडिका म्हणजेच आदिमाया कालिका.
या प्रसंगामुळे चामुंडा नावाने प्रसिद्ध होते. कौशिकी कौतुकाने तिला म्हणते, चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कीर्ती होईल. नंतर रक्तबीज नावाचा सेनापती युद्धात उतरतो. हा समर प्रसंग भयानक आहे, अनेक प्रकारे अर्थपूर्ण आहे. रक्तबीजाला वरदान असते की त्याच्या शरीरातून रक्ताचा थेंबही जमिनीवर पडला तर तितके सारे रक्तबीज राक्षस जन्माला येतील. त्यामुळे त्याला मारणे शक्य नसते. त्याच्या संहारासाठी सातही मातृशक्ती युद्धक्षेत्री प्रकट होतात. विविध देवतांच्या तत्वरूप शक्ती मातृ म्हणजे स्त्री रूपात प्रकट होतात. इंद्रापासून ऐंद्री, ब्रह्मापासून ब्रह्मणी, विष्णूपासून वैष्णवी, शंकरापासून माहेश्वरी, वराहापासून वाराही, नरसिंहापासून नारसिंही, कार्तिकेयापासून कौमरी अशा कौशिकी आणि चामुंडेच्या सहाय्याला उपस्थित होतात. मग घनघोर युद्ध होते आणि साऱ्या जणी मिळून रक्तबीजावर अनेक वार करतात. पण त्यामुळे जिकडे तिकडे रक्तबीजाचे रक्त पडते आणि त्यातून असंख्य रक्तबीज जन्माला येतात. विषाणूंचा प्रसार व्हावा तसे हे काहीसे असते. यामुळे सर्व देवगण घाबरतात. त्यावेळेस कौशिकी कालीला विनंती करते की तू तुझे तोंड उघड आणि जीभ सगळीकडे पसर. जिथे जिथे रक्तबीजाचे रक्त पडेल तिथे तिथे ते प्राशन कर. अशाने नवीन राक्षस जन्माला येऊ शकणार नाहीत. अशा प्रकारे रक्तबीजाच्या संहारासाठी कालिका भयंकर रूप धारण करते आणि जीभ पसरून रक्तबीजाचे सारे रक्त प्राशन करते. पण अशाने तिच्यातील तामसी वृत्ती प्रचंड वाढते आणि ती भयानक दिसू लागते व संहार करू लागते. त्यामुळे देवता भयभीत होतात की सृष्टीचा नाश होईल. म्हणून ते शंकराला विनंती करतात की हिला आवरा. पण तिच्या पराक्रमापुढे आणि तेजापुढे साक्षात भगवान शंकरांचा देखील पाड नसतो. म्हणून शंकर लीन होतात आणि तिच्या वाटेत आडवे पडतात. जेव्हा कालीचा पाय शंकरांवर पडतो तेव्हा मातृशक्तीला भान येते आणि ती शांत होते. म्हणून शंकराच्या अंगावर पाय ठेवून कालिकेचे रूप दर्शवितात. एकाच वेळी प्रचंड पराक्रम, साहस, तमोगुण, संहार आणि मातृत्व, संयम, भान अशा परस्पर विरोधी भावनांचे एकत्र प्रतीक असलेली ही महाकाली देवीचे हे रूप नेहमीच वंदनीय आहे. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.